आणि तुम्ही म्हणता कोकण बालेकिल्ला. बालेकिल्ल्यासाठी केलं काय तुम्ही आजपर्यंत? आणि त्यांच्या मुलांसाठी काय केलं? म्हणजे नोकऱ्या पण नाही आहेत तुमच्याकडं, तुम्ही व्यवसाय पण नाही कुठला आणत ना, टुरिझम वाढवत. मग तुम्हाला करायचं काय आहे? तुम्ही करणार काय हे सांगा. आणि आता तुम्ही म्हणता आम्ही विकास करणार, मग इतके वर्ष का नाही केलं तुम्ही विकास? मला सांगा, आत्ता मी बांदापासून चिपळूणवरून फिरतोय, बरोबर? बांदापासून चिपळूण पण फिरतोय, एवढी परिस्थिती खराब आहे, बस स्टेशनची एवढी परिस्थिती खराब आहे की साधा एक पंखा तर चालत नाही आहे. गरमी बघा काय आहे ते, हां, म्हणजे तुम्हाला एक वॉशरूम पण नाही बनवू शकत. मग तुम्ही करताय काय इतके वर्ष? आणि तुम्ही म्हणताय कोकण बालेकिल्ला. बालेकिल्ल्यासाठी केलं काय तुम्ही आजपर्यंत? आणि त्यांच्या मुलांसाठी काय केलं? म्हणजे नोकऱ्या पण नाही आहेत तुमच्याकडं, तुम्ही व्यवसाय पण नाही कुठला आणत ना, टुरिझम वाढवत. मग तुम्हाला करायचं काय आहे? तुम्ही करणार काय हे सांगा. आणि आता तुम्ही म्हणता आम्ही विकास करणार, मग इतके वर्ष का नाही केलं तुम्ही विकास?
एक्झॅक्ट.
आज पण सोमवारची लाईट जाते आणि मध्ये जाते ती वेगळी, म्हणजे लोकांची आईस्क्रीम पण खराब होत्या.
तुमच्या तुम्ही असं म्हणालात की अनएम्प्लॉयमेंट आणि या मुद्द्यावर केलात. तुमचं स्वतःचं एक हॉटेल, बिग हॉटेल आहे, चांगलं आहे, तुम्ही एक आदर्श ठेवला. तुमच्या दृष्टीने कोकणला डेव्हलप करणारा एवढ्या वर्षात मुद्दा झाला नाही, पण तुमच्यासमोर काय व्हिजन आहे की काय करू शकतो आपण डेव्हलपमेंटसाठी? असा एक मुद्दा असा सांगा की ज्याच्यामुळे
बघा, मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतोय, एक चांगला टुरिझम स्पॉट होऊ शकतो कोकण. एवढं सुंदर आहे, लोक म्हणत होते की कॅलिफोर्निया, हा हा कॅलिफोर्नियापेक्षा चांगला कोकण आहे. खाली इथं कसं रस्ते चांगले नाही आहेत, ए ऐसा हा बरोबर, रस्ते नाही आहेत, एअरपोर्ट नाही आहेत, एक टर्मिनल क्रूज बनवा.
इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं.
तर असं तुम्ही बनवल्यानंतर का नाही लोक फिरायला ना कोकणातनं? पुऱ्या भारतातनं पण येतील आणि देशाच्या बाहेरनं पण लोक येतील. यांची करायची मनाची हीच नाही आहे हो. तुम्ही त्यांच्याकडे शंभर कामं घेऊन द्या, तुमची वीस कामं करतील आणि ऐंशी कामं पुढच्या इलेक्शनमध्ये ठेवणार.
You mean to say God gift nature आहे, बरोबर?
Of course of course God gifted nature आहे.
पण आपल्याकडे अपॉर्च्युनिटी असून सुद्धा आपण ते घेत नाही.
Such we we have a very good opportunity, we can make a very good tourism spot here, but unfortunately we got a bad leaders. आमचे जे नेता जे होते आहेत आणि जे होते ना, त्यांना I am sorry you know नाही म्हणजे विकास केलाच नाही. तर
तुमचं फॅक्टरी किंवा ह्या सगळ्या कारखानदारी, एम I D C याच्याबद्दल काय मत आहे? Opinion, what is your free opinion about this?
बघा, मी जे काय बघतोय एम I D C, टोटली फेल आहे.
पण आलं पाहिजे, एम I D C पण आलं पाहिजे.
बघा, आत्ता M I D C totally fail आहे. ह्याच्यामध्ये ॲटलिस्ट मोठे इंडस्ट्रीज आले तर हे स्मॉल स्केल इंडस्ट्रीजला बिझनेस भेटू शकतो. त्याच्यासाठी मोठे स्केल इंडस्ट्रीज यायला पाहिजेत. ते आपल्याकडे येत नाहीत कोकणामध्ये, आणि जे येतात त्यांना तुम्ही परत पाठवून देता.
येत नाही, घालवत आहे परत.
हो, घालवता घालवता अक्षरशः घालवता.
असं वाटतं तुम्हाला की एक एक असा ठरलेला एक समूह आहे, ग्रुप आहे, कम्युनिटी आहे, तेच हे लोक हे हेच उद्योग करत बसतात की आला प्रोजेक्ट त्याला घालून टाकायचा.
आता त्यांचं इंटेन्शन काय आहे ते त्यांना माहिती आहे, पण त्यांच्याकडे विजन नाही आहे. त्यांच्याकडे विजन नाही आहे, त्यांना मुलांचं भविष्य दिसत नाही आहे म्हणून ते असं करतायत. त्यांना अगर मुलांचं भविष्य दिसलं असतं तर त्यांनी असं केलं नसतं. म्हणजे तुम्ही खाली वेडा बनवता आणि मुंबईला जाऊन पेढा खाता, आणि मग तुम्हाला इकडनं तिकडं कुठं जायचं ते तुम्ही जाणार, तुम्ही डिसाईड करणार नंतर. मग तुम्हाला जनतेने निवडून दिलं ना, तुम्ही जनताकडे येताय काय? वा मला ह्या पक्षातनं आता ऑफर आलाय, आपण चांगला विकास करू शकतो, तुम्ही जनतेला विचारता काय? जनताने तुम्हाला वोट टाकले ना, तुम्ही विचारत नाही जनतेला.
तुम्हाला कोणाच्यावर कोणाचा प्रेशर वगैरे आला ह्या दरम्यानच्या काळामध्ये
बरंच आला, ते येणारच.
मागे घ्या म्हणून?
बरंच काय आला, मी ऐकणार नाही, जे काय होईल ते जाणार. मी चार जूनला रिझल्ट जो असेल तो मी ॲक्सेप्ट करणार. पण मी एवढंच सांगेन लोकांना की पडदे काढा. आजपर्यंत तुम्ही अशा नेत्या लोकांना निवडून दिलं त्यांना कोकणाचा विकास अजिबात नाही केला आहे. ही चांगली संधी आहे आणि पाच वर्षात एकदाच संधी येते. आपण सर्वांना मिळून चांगला कोकणाचा विकास करूया आणि दाखवून देऊया. ह्या माईकवर मतदान करून कोकणाचा बुलंद आवाज ह्या माईकवर आपण करूया.
साहेब
लोकांचा काय रिस्पॉन्स आहे तुम्हाला? तुम्ही जेव्हा लोक भेटताय
साहेब आणि त्या त्यालाच हे करून तुम्ही जे संपूर्ण मतदारसंघात फिरताय, लोकांच्या काय प्रतिक्रिया, उत्स्फूर्त प्रतिक्रिया काय
काय रिस्पॉन्स असतो तुम्हाला?
बघा, मी बांदापासून बांदा, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, देव देवगड, मालवण,
रिस्पॉन्स काय मिळतो आहे?
ते इकडे इथपर्यंत, इकडे
देर मी रत्नागिरी, राजापूर, लांजा, संगमेश्वर आणि चिपळूणपर्यंत मी पोचलो आहे.
चिपळूण,
लोकांना बदलाव पाहिजे,
काय त्यांची अपेक्षा आहे?
त्यांची अपेक्षा आहे की बदलाव पाहिजे. आणि जे नेता आहेत, आत्ता जे खासदार आहेत ते अपसेट आहेत त्यांच्याबरोबर. आज सिंधुदुर्गाला हे आहे की ॲटलिस्ट चिपळूणला इंटरनेट तरी नाही चांगलं. तुम्ही सिंधुदुर्गामध्ये जावा, काय इंटरनेटची पोझिशन आहे बघा. बीच एवढे सुंदर असून पण तिथं एक वॉशरूम नाही बनवले नाही. एवढा कोकणात पाऊस पडून पाण्याची टंचाई, मग तुम्ही करू नाही शकत. हे बेसिक नीड्स आहेत हो. लोकांना अपेक्षा तुमच्याकडनं जास्त नाही आहे. लोकांना अपेक्षा काय आहे, त्यांना चांगलं पाणी भेटायला पाहिजे, चांगली इलेक्ट्रिसिटी भेटायला पाहिजे, चांगले जॉब पाहिजे आणि शिक्षण पाहिजे आणि चांगले हॉस्पिटल्स पाहिजेत.
चार मेन मुद्दे आहेत.
हे जे बेसिक पाच सहा आहेत ते त्यांना पाहिजे. ते तुमच्याकडनं जास्त अपेक्षा करत नाही आहेत ना, तुमच्याकडे पैसे मागायला येत आहेत. त्यांना तुम्ही बेसिक नीड्स नाही देऊ शकले. हंड्रेड पर्सेंट.
कोकण एक चांगलं टुरिझम हब बनू शकतं.
त्याच्यानंतर कोकण हे चांगलं मेडिकल हब बनू शकतो, असा तुमचा फोकस आहे, बरोबर आहे?
बरोबर.
त्या दृष्टीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय आणि रिस्पॉन्स तुम्हाला चांगला आहे.
हो,
एक ऑप्शन म्हणून बघताय तुमच्याकडे लोक की एक अल्टरनेटिव्ह आपण तुम्ही चांगला दिलाय म्हणून असं बघताय की कसं आणखी काय वेगळं आहे?
हंड्रेड पर्सेंट. बघा, लोकांकडे आता ऑप्शन आहे आणि लोकांना बघितलं की ज्या एक माणसानं दहा वर्षात काय केलं नाही आणि आता मला सिंपती द्या आणि आम्हाला वोट द्या, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटनं हलवायचं आहे मोदी साहेबांना, म्हणून मला वोट द्या. अरे पण तुम्ही केलं काय दहा वर्षामध्ये?
पण आणखी एक माझा क्लिअर प्रश्न तुम्हाला असा आहे की असं असं सगळीकडे एक चर्चा आहे की मुस्लिम्स जे वोटर्स आहेत सगळे ते बहुतेक निगेटिव्ह ह्याच्यामध्ये जाण्याची शक्यता आहे, ते तुम्हाला पॉझिटिव्हली येऊ शकतात असं वाटतंय तुम्हाला? त्याचा काय विचार केला?
डे बघा, डेफिनेटली सर्व समाजाचे लोक जे समजू शकतात की मी विकासासाठी उभा राहिलो आहे आणि आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे, जे समजतील ते डेफिनेटली वोट करतील.
हम्म. हम्म.
जे नाही समजणार त्याला आम्ही काही नाही करू शकत.
तुमचं काय मत आहे? साधारण अठरा लाख एकोणसाठ किंवा साठ हजाराच्या आसपास आणि समथिंग काय वर होते, यातील साठ टक्के मतदान पकडले तर तुमच्या पक्ष तुमच्याकडे किंवा तुमच्या जे संघटन आहे त्याच्याकडे काय कितीपर्यंत हे होऊ शकतं असा तुमचा अंदाज आहे?
बघा, माझा अंदाज असा आहे की गरमी भरपूर आहे, पण मी लोकांना आवाहन करीन की जास्तीत जास्त लोक मतदानाला या आणि माईकवर बटन दाबून नऊ नंबरला शकील सावंत यांना निवडून द्या. आपण सर्वांना मिळून विकास करायचा. तर मला असा अंदाज आहे की पन्नास आणि साठ टक्क्याच्या मध्ये मतदान होऊ शकतं.
मतदान होऊ शकतं.